पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
गेल्या काही महिन्यापासून राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरच बीड जिल्ह्यात ओबीसीचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला ओबीसी नेते Chhagan Bhujbal, धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकर यांच्यासह आदी नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना Chhagan Bhujbal यांनी सूचक इशारा दिला. आपल्या हक्कावर गदा येत असेल तर टक्कर देणे गरजेचे आहे, अशा शब्दात Chhagan Bhujbal यांनी घणाघात केला. आपल्या ओबीसींच्या मेळाव्यासाठी संपूर्ण Maharashtra तून लोक आलेले आहेत. वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आहेत. आपल्याकडे केवळ एकच समाज नाहीये. ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार यांच्याकडे एकच समाज आहे, पण आपल्याकडे 374 जाती आणि समाज आहेत. त्यांची नावं घेतली तर अर्धा तास जाईल आणि त्यांना आणि यांना जर बोलायला वेळ दिला तर इथेच रात्र होईल, असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं आहे. आता अनेक लोक म्हणतील की आम्हाला बोलायला दिलं नाही, काही म्हणतात की आमचा फोटो बॅनरवर लावला नाही, आम्हाला मेळाव्याला बोलवलं नाही. मला त्या सर्वांना सांगायचं आहे की अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिनका ज़मीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं. अशी शेरोशायरी करत आपल्या हक्कावर गदा आल्यावर टक्कर देणं गरजेचं आहे, असे म्हणत Chhagan Bhujbal यांनी ओबीसी मेळाव्यातून सूचक इशारा दिला आहे. आपल्या मेळाव्यासाठी काही लोक घुसवली असल्याची शक्यता आहे. मी असंही ऐकलं आहे की काही काही जण सुतळी बॉम्ब घेऊन आलेले आहेत. ते काहीतरी गडबड करतील, पण त्यांना इथेच दाबायचं आणि पोलिसांच्या हवाली करायचं. तुम्ही कुणीही इकडे तिकडे पाहायचं नाही. शांततेने आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं. नेत्यांनी देखील आपले विचार कमीत कमी शब्दात व्यक्त करायचे आहेत, असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.